नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला कांद्या पिकासाठी कोणते बुरशीनाशक वापरायचे आहे आणि ते बी आपल्याला स्टेप वाईज पुण्या दिवशी किती दिवसाला बुरशीनाशक वापरायचे हे आज आपल्याला या व्हिडिओ ठिकाणी बघायचे. आता आपण जर माझ्या व्हिडिओला कोणी नवीन असतात तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आपल्याला बघायचे आपल्याला कोणती फवारणी करावं लागेल बुरशीनाशक. ते पहिली फवारणी म्हणजेच पंचवीस ते तीस दिवसाला कांदा लागवड केल्यानंतर पहिली फवारणीमध्ये आपल्याला यू पी एल कंपनीचं साप नावाने येतं, त्यामध्ये आपल्याला कार्बोहंजेम आणि मँकोजेब हे कंटेन असतात. त्यामध्ये आपल्याला कार्बोहंजेम जे आहे ते त्रेसष्ट टक्के आणि मँकोजेब जे आहे ते बारा टक्के यामध्ये असतं. त्या तुम्हाला साप वितरित म्हणजे यू पी एल कंपनीच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्या कंपनीने मल्टीनॅशनल कंपनीचं जर भेटत असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्याचा डोस आपल्याला पंधरा लिटरला तीस ग्राम अशा हिशोबामध्ये आहे. त्यानंतर एम पंचेचाळीस हे तुम्हाला चांगल्या कंपनीचं देखील तुम्हाला घ्यायचे, त्याचं प्रमाण पंधरा लिटरला तीस ग्राम आहे. त्यानंतर बायोस्टॅट कंपनीचं रोको, त्यामध्ये थायपोनॉट मिथाईल ह्या नावाचं कंटेन त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये आपण ते देखील फवारणी करू शकता. त्याचं देखील प्रमाण पंधरा लिटरला तीस ग्राम असं आहे. त्यानंतर आपल्याला सिंजंटा कंपनीचं रेडोमिल गोल्ड या नावाचं आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध असणारं औषध तुम्ही बुरशीनाशक त्या फवारणी करू शकता. आता हे झालं आपल्याला पंचवीस ते तीस दिवसामध्ये फवारणीच्या टायमिंगला कोणते बुरशीनाशक घ्यायचे हा व्हिडिओ आपल्याला हा आपण ह्या ठिकाणी त्याचं वेळापत्रक ह्या ठिकाणी तयार केलेलं आहे, त्यानुसार तुम्ही फवारणी करू शकता. त्यानंतर आपल्याला तुम्हाला खाली दिसत आहे आपल्याला कॅम्प्युटर सिस्टम नसल्यामुळं आपण ह्या बोर्डवर किंवा तुमच्या लक्षात यावं, तुम्हाला नावं दिसावं त्यासाठी आपण बोर्डवर लिहून काढलेला आहे. आता आपल्याला तसंच दुसरी फवारणी त्या घ्यायची आहे, ती आपल्याला पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसामध्ये फवारणी करायची आहे. आपल्याला आता पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसाला कांदे पिवळे पडतात.
जे आपल्याला कांदे पिवळे पडतात किंवा कांद्यावर जो आपल्याला पिळा मारणारे जो कांद्याची पात असते त्यावर पिळा पडतात, म्हणजे वाकडे तिकडे होतात ते एक. आणि आपले कांद्याचे जे शेंडे असतात त्या शेंडे पिवळे पडत असतात त्या स्टेजमध्ये, तर त्या पिरियडला आपल्याला कोणती फवारणी करायची हे आपल्याला त्या ठिकाणी बघायचे आहे. आपली जे दुसरी फवारणी आहे पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसामध्ये त्याची जे कांदा आहे त्याची शाकीय वाढ असते आहे असल्यामुळं आपल्याला एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक फवारणे गरजेचं आहे. त्यामध्ये आपल्याला बघायचे बायर कंपनीचं फ्लावर फ्लॉवर म्हणून एक आपल्याला औषध भेटते, ते पंधरा लिटरला पंधरा एम एल फॉलिकर नावाचं जे आपल्याला औषध भेटते, बायर कंपनीचं फॉलिकर नावाचं औषध तुम्हाला पंधरा लिटरला पंधरा एम एल म्हणजे लिटरला एक एम एल प्रमाण असं वापरायचे. त्यानंतर आपल्याला कस्तुरिया हे आदामा कंपनीचं जे कस्तुरिया नावाचं जे औषध आहे ते देखील आपण पंधरा लिटरला वीस एम एल ह्या नावाचं हे प्रमाण आपण वापरू शकतो. त्यानंतर लुसड्डा ते धानुका कंपनीचं लस्टुरिया लस्टुरिया नावाचं जे आपल्याला बा धानुका कंपनीचं मल्टीनॅशनल कंपनीचं जे भेटतं ते पंधरा लिटरला वीस एम एल आपण ह्या ठिकाणी घ्यायचे. आता आपल्याला तिसरी फवारणी कोणती घ्यायची तर ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसाला निटिओ आपल्याला त्याची पाऊच भेटतात, बारके भेटतात तुम्हाला, मोठे देखील भेटतात. बायर कंपनीचं निटिओ पंधरा लिटरला आठ ग्राम फक्त प्रमाण आहे, तुम्हाला आठ ग्रामची देखील पुडी भेटते. त्यानंतर आपल्याला बी एस एफ कंपनीचं कॅब्रिटॉप नावाचं कॅब्रिटॉप नावाचं आपल्याला औषध भेटतं, त्याला त्याचं प्रमाण आपल्याला पंधरा लिटरला पंधरा ग्राम मध्ये आपल्याला त्याची फवारणी करायची.
हे आपण फक्त बुरशीनाशकबद्दल हे वेळापत्रक आपण तयार केलेलं आहे कांदा लागवड शेतकऱ्यांसाठी. जे कोणी माझे व्हिडिओ नवीन बघत असताल, ज्या शेतकऱ्यांनी कांदे लावले असतील, ज्या शेतकऱ्यांच्या सोयऱ्याने धायऱ्याने कोणी लावलेले कांदे असतील, तर माझा व्हिडिओला तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही त्यांना सेंड करू शकता, जर तुम्हाला आवडला असेल तर. धन्यवाद.